शुभ सकाळ मंडळी. आज आम्ही चाललो आहे गावी, म्हणजेच पप्पांच्या गावाला कळंब्याला, वाडा तालुक्यात येतं ते. तर आम्ही निघालो, आम्ही सगळे विथ फॅमिली सगळे होतो. कधी नव्हे ती माझी बहीण पण आली होती. ज्या रस्त्याला जाता जाता खूप ट्रॅफिक लाईन, हा रस्त्याची ट्रॅफिक कधी संपते काय माहिती बाबा. मग पोचलो आम्ही खर्डीला, कारण की खूप उशीर झाला होता, भूकही लागली होती. मग हॉटेलला जेवायला थांबलो, जेवलो वगैरे आणि निघालो. बाबू खूप रडत होता म्हणून मी त्याला कारमध्ये बसवलं आणि तो मस्तपैकी बाहेर बघत होता. मग निघालो आम्ही परत तिचा प्रवास करायला. मग आम्ही पोचलो गावात. हा आहे आमचा हनुमान मंदिर गावाचा. मग गावाला जाण्याची एकच मजा असते, म्हणजे सगळे एकत्र वगैरे येतात, पाहुणे मंडळी, आत्या वगैरे सगळे एकत्र येतात, ती मजा येते. तर सगळे गावात लग्न होतं म्हणून आत्या ते आलेले. मग सगळं मजा मस्ती करत होतो. आल्या आल्या काकांनी आम्हाला मोठं काम लावलं शेतात, मोजणी करायला लावलेली, आंबे लावायचे होते म्हणून. मग ते काम वगैरे केलं आणि गेलो हळदीना. हळदी वगैरे केल्या. जसं दुसऱ्या दिवशीची सकाळ, सकाळी उठल्या उठल्या मी ब्लॉग घेतला. इथे मम्मी ते नाश्ता बनवत होते, काकी इकडे बाबूला खेळवत होते. बाबू पण मस्तपैकी खेळत होता. त्याच्यानंतर मी काय गेली शेतामध्ये, क्रॅब भाऊ भेटला, त्याच्यासोबत टाइमपास केला आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो परतीचा प्रवास म्हणजे घनसोलीला जायला. काकी पण सोबत होती आमच्या, तिला पुण्याला जायचं होतं, मग तिला मी अर्ध्या रस्ता ड्रॉप केलं. बस आजसाठी भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye.